राज्याचे शालेय शिक्षण सहकार खनिकर्म गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर हे आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शेगाव येथील स्वर्गीय मस्कूजी बिरुजी बरंगुले महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर अचानकपणे त्यांनी भेट देऊन सुरू असलेल्या परीक्षेची पाहणी केली भोयर हे शेगाव येथील सहकार विभागाचे आयोजित केलेल्या मेळाव्यासाठी हजर झाले असता त्यांनी ही अकस्मित भेट दिली भोयर यांनी यावेळी राज्यात आजपासून सुरू झालेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षा व कॉपीमुक्त अभियानासंदर्भात माध्यमांशी बोलताना माहिती दिली आज माझा शेगावला दौरा सुरू असताना आजपासूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इयत्ता बारावीच्या परीक्षा बोर्डाच्या ह्या सुरू झालेल्या आहे साधारणतः पंधरा लाख विद्यार्थी बारावीच्या परीक्षा आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी देत आहेत तेहतीसशे त्र्याहत्तर केंद्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीक्षेचे आहेत आज या ठिकाणी आले असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कॉपीमुक्त अभियानाचं आव्हान आपल्या राज्यामधल्या विद्यार्थ्यांना शिक्षकांना पालकांना त्या ठिकाणी केलं आहे तर ह्या सुरू झालेल्या परीक्षा व्यवस्थित सुरळीतपणे सुरू आहेत की नाही ही शालेय शिक्षण विभागाचा राज्यमंत्री म्हणून माझी देखील जबाबदारी येते त्यानिमित्तानं आज ह्या ठिकाणी बुरुंगले विद्यालयामध्ये भेट दिली आणि इथे आल्यानंतर दिसलं की अतिशय उत्तमपणे व्यवस्थित व्यवस्था सगळी शाळा व्यवस्थापन समितीने आणि इथल्या प्रशासनानं केलेली आहे सर कॉफीमुक्त अभियानासाठी काय उपाययोजना केलेली अनेक उपाययोजना त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं प्रशासनाच्या वतीनं केलेल्या आहेत परंतु काही नामवंत शिक्षण संस्था आहेत की ज्या ठिकाणी त्या स्वतःहूनच याच्यामध्ये पुढाकार घेतात आणि अतिशय आनंददायी वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्याचा प्रयत्न करतात एका घटनेनंतर ते सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येक शाळेमध्ये लागले होते दोन महिने झाले त्याचा टेंडर निघालाय परंतु अजूनपर्यंत कुठं थांबलेला आहे काही प्रशासकीय कारणास्तव त्याच्यामध्ये काही ठिकाणी अडचणी आल्या आहेत पण त्याचा लवकरच त्या ठिकाणी सुरुवात होऊन सर्व शाळांमध्ये हे सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात येईल दुसऱ्या सत्राला सुरुवात झाली परंतु अजूनपर्यंतही विद्यार्थ्यांना गणवेश वाटप झालेला नाही नाही गणवेश वाटप त्या ठिकाणी कापड आलेलं आहे परंतु ज्या ठिकाणी ज्या मावीमला ते काम देण्यात आलं होतं त्याला त्याच्यामुळं थोडा डिले झाला म्हणून सरकारने निर्णय घेतला की येणाऱ्या सत्रापासून सरळ विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा होणार आहे सर कॉपी बुक्त वेण्यामध्ये आता फौजदारीची तरतूद करण्यात आले आहे काय झालं नाही जर का हे बघा आपल्या परीक्षा ह्या आनंददायी आणि पवित्र वातावरणामध्ये होणे अपेक्षित आहे ह्या होत असताना जर का समाजातले काही घटक त्याच्यामध्ये अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील तर त्याच्यामध्ये ह्या पद्धतीची कारवाई केली जाईल सहकार संदर्भात आज कार्यक्रम आहे काय तो कार्यक्रम आहे आपण सहभागी राहणार आज उत्कृष्ट बँक अवॉर्ड याचा कार्यक्रम शेगावमध्ये ठेवण्यात आलेला आहे त्यांना प्रोत्साहन ज्या बँका चांगल्या काम करतात त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे याच्याकरता आज या ठिकाणी आलं होतं आर टीचे पैसे संस्थांचे महाराष्ट्र शासनाद्वारे जी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम राबविण्यात येतो त्याच्यामध्ये तालुक्यामध्ये या विद्यालया विद्यालयाचा पहिला क्रमांक आला याच्याकरता विद्यालयाच्या व्यवस्थापनाचं आणि यातल्या मुख्याध्यापिका त्यातले इथे शिक असलेले सर्व शिक्षक कर्मचारी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद